असं आहे का फक्त भगवा झेंडा आहे भगव्याचा अर्थच आहे भयरहित गर्वरहित आणि वासनारहित म्हणजे भगवा आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही वारीमध्ये जाता तेव्हा जगाचं कोणतंही भय तुम्हाला दा भीती दाखवू शकत नाही सर्व जातीचे समूह तिथे येतात गोर गरीब कष्टकरी आणि श्रीमंतही येतो नेताही येतो पण तिथे येताना भगव्याचा ग म्हणजे गर्वरहित वागावं लागतं आणि जेव्हा तुम्ही वारीमध्ये येता तेव्हा भगव्याचा वा, वा म्हणजे वासना रहित ही तुमची भूमिका घेऊन यामध्ये आनंद शोधायचा असतो आणि हाच भगवा ध्वजाचा अर्थ आहे म्हणून भगवा आपण इथं आत्ता दाखवून या वारीचा शुभारंभ केला आहे आणि ही वारी अनंत काळ आम्हा सर्वांना महाराष्ट्राच्या पुरोगामी मानसिकतेला अशीच ऊर्जा आणि शक्ती देत सर्व जाती धर्माच्या बाहेर जाऊन आम्ही सर्व एक आहोत हा भाव या वारीतून निर्माण होतो काही लोक जाती जातीमध्ये भांडणं गावण्याचा प्रयत्न करतात जाती जातीच्या आधारावर विष काजवण्याचा प्रयत्न करतात पण या सर्व विषावर रामबाण उपाय तो म्हणजे आमचा आध्यात्मिक भाव ती वारकऱ्यांची उपाय भाऊ आई तिकडे सरकार वेगवेगळ्या वारकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रतिक्रिया होतात की आताच वारकरी तुम्हाला केला मला वाटतं की त्यांना माहित नसेल मी अर्थमंत्री असताना निर्मल वारी पैसे द्यायची सुरुवात झाली हा हे खरं आहे की या अगोदरच्या सरकारने कधीच या दृष्टीने विचार केला सरकार तर काँग्रेसची होत तेव्हा मग पालखी मार्ग का काढला नाही त्याची कल्पना का हवी नाही किती खड्ड्यामध्ये राहावं लागायचं आता निर्मल या बी केली काही लोकांचं पोट दुखतं पण भगवान विठ्ठगाच्या चरणी आम्ही एवढीच प्रार्थना करू की भगवान विठ्ठगा आशीर्वाद दे यांची पोटदुखी कमी ठीक थँक्यू